vaishnavi hagvane प्रकरण राज्यभरामध्ये चर्चेत असलेलं वैष्णवी हगवणे प्रकरण नेमकं आहे काय आणि याच्यामध्ये खरंच चूक कुणाची आहे, स्वतः मुलीची की तिच्या सासरच्यांची, याच्याबद्दल आपण या व्हिडिओमध्ये चर्चा करू. तर थोडक्यात हे प्रकरण काय आहे, तर वैष्णवी हगवणे हिचा विवाह 2023मध्ये अगदी शाही थाटामाटात Shashank hagavane, जे की rajendra hagavane, जे अजित पवार यांच्या गटाचे नेते आहेत, प्रदेशाध्यक्ष आहेत पिंपरी चिंचवडचे, तर त्यांच्यासोबत झाला. आणि हा प्रेमविवाह होता. आणि याच्यामध्ये ज्यावेळेस म्हणजे वैष्णवीच्या घरच्यांचा या लग्नासाठी विरोध होता, परंतु वैष्णवीनं आहारी पाडलं तिच्या आईवडिलांना. तिचे वडील त्यावेळेस ICUमध्ये होतं असं सुद्धा कळतंय, आणि परंतु ती ठाम होती की मला याच्यासोबतच लग्न करायचं आहे. आणि ज्यावेळेस मग ही बैठक झाली लग्नाची, त्यावेळेस 51 तोळे सोने, 7 किलो चांदी आणि एक फॉर्च्युनर गाडी असं मागण्या घालण्यात आल्या. आणि ह्या मागण्या तिच्या वडिलांनी पूर्णसुद्धा केल्या. का तर आपल्या मुलीचा संसार नीट होईल, आपली मुलगी चांगली सुखात नांदेल, ह्या एक भावनेनं तिच्या वडिलांनी ह्या सगळ्या मागण्या पूर्ण करून वैष्णवीचं लग्न Shashank hagavaneसोबत 2023मध्ये केलं. त्यानंतर तिच्या म्हणजे वैष्णवीचं लग्न झाल्याच्या नंतर तिच्याकडून तिच्या मामांना असं 6 महिन्याच्या आतच सांगण्यात आलं की मामा माझा निर्णय चुकला. आणि त्यानंतर मग तिच्याकडून असं सारखं सांगण्यात येत होतं की मामा माझा निर्णय चुकला, परंतु तिनं हे कधी असं तिच्या आईवडिलांना सांगितलं नाही. 6 महिन्यांनंतर जेव्हा वैष्णवी हगवणे ही प्रेग्नेंट राहिली त्यावेळेस तिच्या चारित्र्यावर संशय घेण्यात आला. तिच्या नवऱ्याने स्वतः तिच्या चारित्र्यावर संशय घेतला. त्यानंतर त्यांच्या घरी तिची नणंद होती, तिचे सासू सासरे हे सगळे तिच्यावर टॉर्चर करायचे. तिला शारीरिक तिच्यावर डोमेस्टिक व्हायलन्स होत होता, तिला हानमार होत होती, तिच्यावरती दडपण आणण्यात येत होतं. त्यानंतर तिच्याकडून 2 कोटींची मागणीसुद्धा करण्यात आली. आणि तेव्हा तिनं डिसेंबरमध्ये ज्यावेळेस गळफास घेण्याचा प्रयत्न केला आणि ती दवाखान्यात होती त्यावेळेससुद्धा तिच्या म्हणजे घरच्यांनी तिच्या सासरच्या लोकांना समजूत घालण्याचा प्रयत्न केला, परंतु सासरच्या लोकांनी काहीच ऐकलं नाही. तिचे वडील, तिच्या म्हणजे वैष्णवीचे वडील, तिची आई हे स्वतः वैष्णवीच्या सासूच्या, नंदेच्या, नवऱ्याच्या पाया पडले. हे अनेक गोष्टी झाल्या. आता याच्यामध्ये त्यानंतर पुन्हा तिला सासरी नांदवायला पाठवलं, परंतु तरीसुद्धा तिचा काही छळ कमी केला नाही. तिचा छळ जो होता तो सुरूच होता. आता हे सगळं प्रकरण तर आपल्याला माहितीच आहे. आता हा व्हिडिओ त्या मुलींसाठी आहे की ज्या म्हणजे ज्यावेळेस त्या प्रेम विवाह करतात किंवा त्यांना एखाद्यावर प्रेम असतं त्यावेळेस काही गोष्टी असतात ज्याचं प्रॅक्टिकली विचार करणं फार गरजेचं असतं.
तर आता वैष्णवी हगवणे, जसं की तिच्या सासरच्यांची चूक आहे, सासरच्यांची तर चूक आहेच आहे, कुठल्याही मुलीवर डोमेस्टिक व्हायलन्स करायचा अधिकार कुणालाच नाही आहे. आणि हुंडा प्रकरण हे म्हणजे हुंडाबळीचं प्रकरण आहे. हे हुंडा मागणं हा आत्ता सध्या कायद्याने गुन्हा आहे आणि हे एक प्रशस्त पॉलिटिकल बॅकग्राऊंड असलेलं फॅमिली आहे, हे नेते आहेत, राष्ट्रवादीचे नेते आहेत आणि इतक्या मोठ्या प्रमाणात पैसा असूनसुद्धा जर ही लोकं असं करत असतील तर ही खरंच खूप चुकीची गोष्ट आहे. आता वैष्णवीची काय चूक आहे? आता वैष्णवीची ही चूक आहे की ज्यावेळेस लग्नाची मागणी झाली, बोलणे झाली आणि त्यावेळेस एवढा एवढा हुंडा मागण्यात आला, त्यावेळेसच तिला कळायला पाहिजे होतं की आपला नवरा आपल्यावर प्रेम करत नाही आहे, तो हुंडा मागतोय. जर तो खरंच तिच्यावर प्रेम करत असता तर त्यानं कुठल्याही कंडिशनमध्ये मला ह्या मुलीसोबत लग्न करायचं आहे आणि मला काही नको असं म्हणू शकत होता. परंतु तिनं डोळ्यावर पट्टी बांधली होती, तिनं त्या गोष्टी इग्नोर केल्या आणि तिच्या वडिलांना भरीस पाडलं हे सगळं देण्यासाठी आणि लग्न लावून देण्यासाठी. बरं, लग्न लावलं त्यानंतरसुद्धा तिच्या बापाने एकदम शाही थाटामध्ये, तुम्ही जर व्हिडिओ बघितले तर एकदम शाही थाटामध्ये हा विवाह सोहळा पार पडला आहे. मोठमोठे राजकीय नेते ह्या लग्नाला उपस्थित होते. त्यानंतर लग्नानंतर तिला इतकं टॉर्चर करण्यात आलं, इतकं गुराढोरांसारखं तिला मारण्यात आलं, तर त्यावेळेससुद्धा ती तिथून निघून जाऊ शकत होती, तिनं सेपरेट राहण्याचा विचार करायला हवा होता, तरीसुद्धा ती तिथं नांदत होती. ती एक साध्या सरळ स्वभावाची होती, तिचं भरपूर प्रेम कदाचित त्या तिच्या नवऱ्यावर असेल. तर याच्यामध्ये फक्त एकच गोष्ट आहे की ज्यावेळेस आपण स्थळ बघतो, सोयरे बघतो किंवा नाही का, आजकाल मुलींच्या वडिलांच्यासुद्धा, सामान्य मुलींच्या वडिलांच्यासुद्धा खूप अपेक्षा असतात की पैशावाला पाहिजे, गाडी पाहिजे, बंगला पाहिजे, सगळ्या गोष्टी पाहिजे, परंतु आपल्या मुलीला सुख पाहिजे हे सुद्धा विचार केला पाहिजे. कारण काही काही ठिकाणी फक्त पैसा असतो परंतु सुख अजिबात नसतो आणि याचं ज्वलंत उदाहरण म्हणजे हे वैष्णवी हगवणे केस आहे. ज्यावेळेस वैष्णवी ही ICUमध्ये होती, म्हणजे ज्यावेळेस तिने गळफास घेतला त्यावेळेस तिच्या अंगावरती जवळजवळ 51 खुणा होत्या, इकडे मार तिकडे मार असं होतं. ती ICUमध्ये बावधनला ॲडमिट होती आणि तिच्या वडिलांना वैष्णवीच्या नवऱ्यानं फोन केला की तुमची मुलगी अशी अशी ॲडमिट आहे, तुम्ही दवाखान्यात या. ज्यावेळेस तिचे वडील दवाखान्यात गेले आणि त्यांनी विचारलं की माझ्या मुलीला काय झालं आहे, तर त्यावेळेस शशांक हगवण्याने असं सांगितलं की तुझी मुलगी काय आम्ही फुकट सांभाळायची काय, तू 2 कोटी रुपये देत नव्हता, हे घे तुझी मुलगी. आणि मग त्यावेळेस तिथं डॉक्टरांनी सांगितलं होतं की मुलीला म्हणजे दवाखान्यात यायच्या अगोदरच ती डेड होती, ती मेलेली होती. आता एखादी आई म्हणजे कुठल्याही तुम्ही जर एखाद्या आईला विचारलं तर ती कुठलीच आई तिचं इतकं धाडस होऊ शकत नाही की 9-10 महिन्याचं आपलं बाळ सोडून ती आत्महत्या करत. म्हणजे तिच्यावर इतक्या मोठ्या प्रमाणात त्यावेळेस तिच्या वडिलांनी सांगितल्या की त्या मुलीला बघून त्यांना रडू आवरेना झालं, इतक्या प्रमाणात तिला मारहाण होती. मग खरंच तिने आत्महत्या केली का ह्यांनी स्वतः तिला मारून टाकली आणि तसं दाखवणं की हिने आत्महत्या केली. आता rajendra hagavane, Shashank hagavane यांना ह्या प्रकरणाच्या 8 दिवसानंतर अटक केलेली आहे आणि यांच्यावर खरंच म्हणजे खूप कायद्याने कठोर शिक्षा झाली पाहिजे. हे प्रशस्त कुटुंब आहे, ह्यांच्याकडे पैसा आहे, त्याच्यामुळे जामीन ह्यांना भेटू शकतो, परंतु ह्यांना शिक्षा झालीच पाहिजे. अशा लोकांना म्हणजे ह्यांची थोरल्या सुनेचे सुद्धा स्टेटमेंट आलेले आहे, तिने सुद्धा सांगितलेलं आहे की माझ्यावर सुद्धा अशा पद्धतीनं व्हायलन्स होत होता, मला सुद्धा खूप हानमार होत होती, परंतु तिचा जो नवरा होता तो तिच्या बाजूने होता आणि त्यामुळे ती तिच्या आईवडिलांकडे सेपरेट राहत होती. तर अशा पद्धतीने आपल्या बायकोची बाजू घेणं हे प्रत्येक पुरुषाचं कर्तव्य आहे. आणि दुसरी गोष्ट अशी मला ह्याच्यातून सांगायची की ज्यावेळेस एखाद्या मुलीचं लग्न होतं त्यावेळेस तिच्या घरच्यांकडून तिला सांगण्यात येतं की तू सासर घरी जाणार आहेस, आता तुझा अंतविधी होईपर्यंत तू सासरच्यांचं ऐकायचं, सासरच्यांचा मान ठेवायचा, सन्मान ठेवायचं, सगळं ऐकायचं, तुझी आता तिथून अर्थीच उचलणार आहेत. असं म्हणजे प्रत्येक प्रत्येक आई आपल्या मुलीला लग्नाच्या अगोदर तिचं लग्न जमलं की सांगत असते. बरोबर आहे, मुलीला जो जितका मान सन्मान समोरचा व्यक्ती देतोय त्याच्यापेक्षा डबल जास्त पटीने त्या मुलीने त्याला मान सन्मान दिला पाहिजे. परंतु समोरचा जेव्हा आरे करतो त्यावेळेस त्या मुलीने कार्य करायला सुद्धा शिकलं पाहिजे आणि ही काळाची गरज आहे. आजकाल म्हणजे आता सध्या केस ते होती ते याची, आता भरपूर लोक असं म्हणतात की मुलांवर सुद्धा अत्याचार होतात, काही काही बायका मुलांना सुद्धा टॉर्चर करतात. हो बरोबर आहे, काही बायका मुलांना टॉर्चर करतात, काही मुलं बायकांना टॉर्चर करतात, परंतु ही परिस्थिती आलीच काय? म्युच्युअल अंडरस्टँडिंग असणं योग्य गरजेचं आहे. आजकाल लग्न हा एक फक्त दिखावा झाला आहे किंवा नाही का फक्त मुलीकडचे खूप श्रीमंत घराणं बघत असतात किंवा मुलाकडचा मुलगी सुंदर आहे का, जॉब करते का हे बघत असतो. म्हणजे म्युच्युअल अंडरस्टँडिंग कुठेतरी आजकालच्या लग्नामध्ये कमी आहे आणि त्याच्यामुळेच त्यांचे जे क्लॅशेस आहेत ते होत असतात आणि ते दोघं एक समोरासमोर येऊन ह्या गोष्टी सोडवण्याचा प्रयत्न करत नाहीत आणि त्यामुळे अनेक गोष्टी होत असतात. तर ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मला फक्त एकच सांगायचं आहे की मुलींनो, जेव्हा तुम्ही लग्न करता, प्रेमविवाह करता त्यावेळेस किंवा अरेंज मॅरेज जरी असलं तरी बापाने फक्त पैसा बघून आपली मुलगी देऊ नये. त्या कुटुंबाची खूप सखोल चौकशी करणं, त्या कुटुंबाची मानसिकता काय आहे, त्या कुटुंबाचं इथून मागचं हिस्ट्री काय आहे, त्यांचं लोकांसोबतची वागणूक काय आहे. आणि मुलींनीसुद्धा जर प्रेमविवाह करत असतील तर तो मुलगा खरंच आपल्यावर प्रेम करतो की फक्त आपल्याकडून मिळणाऱ्या बॅकिंगवर त्याचं प्रेम आहे, ह्या गोष्टींचा थोडा अभ्यास करणं, आकलन करणं गरजेचं आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.